नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. ठाकरे गटातील नेते तथा आमदार भास्कर जाधव हे नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. त्यातच एका भाषणावेळी भास्कर जाधव यांनी निवृत्तीचे संकेत दिले होते. तसेच त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत डावललं जात असल्याची भावनाही व्यक्त केली होती. मला क्षमतेप्रमाणे संधी दिली जात नाही. आठ वेळा वेगवेगळ्या निवडणूक जिंकल्यानंतर आता थांबावंसं वाटतं, हे माझं वैयक्तिक मत झालं, असे भास्कर जाधव यांनी म्हटले होते. यानंतर राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्या. आता भास्कर जाधव यांनी या सर्व चर्चांवर स्पष्टीकरण दिले आहे. मी नाराज नाही, ज्या गोष्टी माझ्या मनात नाही त्याबद्दल मी खुलासाही करत नाही, असे भास्कर जाधव म्हणाले. हिंदी सक्ती लादण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचे सांगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शासनाच्या या निर्णयाला विरोध केला आहे. पहिलीपासून हिंदी सक्ती किंवा तिसरी भाषा नको म्हणत मनसेने अनेक जिल्ह्यात आंदोलनं सुरू केली आहेत. आम्ही सगळे सन्मानाने आंदोलन करत आहोत. सरकारमध्ये सर्व षंढ लोक बसले असतील तर मराठी माणसाने करायचं काय? मराठी माणसांनी तुम्हाला निवडून दिलं हे तुम्ही विसरू नये. ज्यांनी निवडून दिले तो तुम्हाला घरी पण बसवू शकतो हे लक्षात घ्यावे, असेही देशपांडे यांनी म्हटले आहे. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी वारी संदर्भात एक विधान केलं आहे. त्यांच्या या विधानाची महाराष्ट्रभर चर्चा होत आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनी जोरदार टीका केली आहे. अबू आझमी हे महाराष्ट्रासाठी घातक असून त्यांच्यावर सरकारनं तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी आनंद परांजपे यांनी केली आहे.
अबू आझमी ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहे. सातत्याने महाराष्ट्रातलं वातावरण कशा पद्धतीने खराब होईल, कायम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम राजकारण करायचं. आषाढी वारीला आठशे वर्षाची परंपरा आहे. आषाढी वारी ही महाराष्ट्राची सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक ओळख आहे. आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या इथनं आळंदीवरनं पालखी निघते, संत तुकाराम महाराजांच्या इथनं देहू इथनं ती पालखी निघते. करोडो करोडो लाखो लाखो वारकरी पायी प्रवास करून पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. मुस्लिम समाजाचे देखील अनेक बांधव हे त्या वारीमध्ये सहभागी होतात, चालत जातात आणि वारीमध्ये सेवा देतात. त्यामुळे अबू आझमी कायम प्रक्षोभक वक्तव्य करतात, त्यांच्यावर कडक कारवाई महाराष्ट्र सरकारने केली पाहिजे.
ठाणे महानगरपालिकेकडून अनधिकृत बांधकामाविरोधात कारवाई केली जात आहे. मात्र या कारवाईला नागरिकांचा विरोध होताना दिसत आहे. दिव्यातील खान कंपाऊंड परिसरात कारवाई सुरू असताना नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. पालिकेची कारवाई थांबवावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दिव्यात ठाणे महानगरपालिकेकडून अनधिकृत बांधकाम हटवण्याचे काम सुरू आहे. याआधी ठाणे महानगरपालिकेने संबंधित मालकांना नोटीसही दिल्या होत्या. त्यानंतर आता पालिकेकडून कारवाई करण्यात येत आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाने भारतात राहणाऱ्या आपल्या नागरिकांसाठी आणि काम करणाऱ्या लोकांसाठी लेव्हल दोन प्रवास सल्ला जारी केला आहे. हा सल्लागार सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी अपडेट करण्यात आला होता, ज्यामध्ये असे म्हटले आहे की भारतातील वाढत्या गुन्हेगारी, दहशतवाद आणि विशेषतः महिलांवरील गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर अधिक सतर्कता आवश्यकता आहे. विशेषतः महिलांनी पर्यटन स्थळे आणि गर्दीच्या ठिकाणी एकटे प्रवास करू नये असा सल्ला देण्यात आला आहे. पुणे रेल्वे स्थानकाची डागडुजी करणे फार महत्त्वाचं आहे. पुणे स्थानकाच्या आवारात या शहराच्या इतिहासाचे प्रतिबिंब कुठेही दिसत नाही. या स्थानकाची डागडुजी करत असताना हा इतिहास प्रतिबिंबित झाला पाहिजे. सगळ्या देशातील वेगवेगळी रेल्वे स्थानकं, विमानतळं या ठिकाणी आपल्या भारत देशाचा इतिहास दिसायला हवा, हीच मागणी मी केली आहे. श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव पुण्याच्या रेल्वे स्थानकाला द्यायला हवं अशी मागणी मेधा कुलकर्णी यांनी केली आहे. पश्चिम आशियातील वाढत्या सैन्य संघर्षामुळे भारताची चिंता वाढली आहे. भारत आपल्या एल पी जी पुरवठ्यासाठी या क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. भारतात वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक तीन घरगुती एल पी जी सिलेंडरपैकी दोन पश्चिम आशियातून येतात. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार भारत इच्छा असूनही मोठ्या प्रमाणात एल पी जी साठवणूक करू शकत नाही. भारत केवळ सोळा दिवसांसाठी आवश्यक असलेला एल पी जी साठा करू शकतो. त्यामुळे एल पी जी पुरवठ्यात कोणत्याही प्रकारचा अडथळा आल्यास देशात मोठे संकट निर्माण होऊ शकते. सध्या तरी जास्त धोका नाही, फक्त सतर्क राहण्याची गरज आहे. भारतात कच्च्या तेलाची भंडार क्षमता जास्त आहे. रिफायनरी, पाईपलाईन, जहाजे आणि रणनीतिक भांडारामध्ये इतका साठा आहे की देशातील रिफायनरी सुमारे पंचवीस दिवस सुचारू रूपाने चालू शकतात. यामुळेच इस्रायल इराण संघर्ष असूनही भारतातील रिफायनरीची अद्याप घाईघाईने कच्चे तेल खरेदी केलेली नाहीये. सध्या कोकण पट्ट्यात व विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे. मराठवाड्यातही पावसाला पोषक स्थिती असून मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची उघडीप आहे. हवामान खात्याने आज रायगड, रत्नागिरीसह पुणे घाट परिसरात ऑरेंज अलर्ट दिला आहे. या भागात मुसळधार पावसासह वादळी वारे वाहण्याचीही शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाटमाथ्यावर तसेच तळ कोकणात सिंधुदुर्ग, सातारा व कोल्हापूर माथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. या भागांना हवामान विभागाने येलो अलर्ट दिलाय. मराठवाड्यात आज परभणी, हिंगोली आणि नांदेड या तीन जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली तसेच नंदुरबारमध्येही पावसाचा अलर्ट आहे. पुढील तीन दिवस मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
मुंबईत मेट्रोने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या दिवसागणिक वाढत चालली आहे. घाटकोपर मेट्रो स्टेशनवर सध्या हजारो प्रवाशांची गर्दी जमा झालेली असते. एकशे अकरा कोटी प्रवासी संख्या गाठलेल्या वर्सोवा घाटकोपर मेट्रो मार्गिकेचा प्रवास आणखीन सुकर झाला आहे. या मार्गिकेवरील प्रवाशांचा वाढता प्रतिसाद लक्षात घेत मुंबई मेट्रो वन प्रायव्हेट लिमिटेडने अतिरिक्त आठ फेऱ्या प्रवासी सेवेत दाखल केल्या आहेत. त्यानुसार आता दररोज वर्सोवा ते घाटकोपर मेट्रोच्या चारशे बावन्न फेऱ्या चालवण्यात येत आहेत. पीक अवर्सला दर तीन मिनिटे वीस सेकंदांनी मेट्रो धावत आहे. इराण आणि इस्रायलच्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर सोने आणि चांदीच्या दरात काय बदल होतात याकडे अनेकांचं लक्ष लागलं होतं. या आठवड्याच्या सुरुवातीला मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोन्याच्या दरात घसरण तर चांदीच्या दरात वाढ पाहायला मिळाली. सुरुवातीला सोन्याच्या दरात फार तेजी नव्हती, पण मात्र नंतर सोने दरानं वेग पकडला. सोन्याचे दर नव्याण्णव हजार दोनशे रुपयांपर्यंत पोहोचले तर चांदीचे दर एक लाख सहा हजार सहाशे रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या वायद्यांच्या दरात नरमाई पाहायला मिळाली तर चांदीच्या दरात तेजी पाहायला मिळाली आहे. पंचायत चार वेब सिरीजची रिलीजची वेळ समोर आली आहे. रात्री उशिरा ही सिरीज रिलीज होणार आहे. पंचायत चारची सध्या सर्वांना उत्सुकता आहे. या सिरीजचे या आधीही तीनही सीझन चांगलेच यशस्वी झाले आहेत. प्रेक्षकांच्या मतदानानंतर निर्माते सीझन चार लवकर रिलीज करत आहेत. आता पंचायत चार चोवीस जून पासून O T T platform prime व्हिडिओवर पाहता येईल. सीझनचे सर्व आठही एपिसोड एकाच वेळी रिलीज होतील, ज्यामुळे अभिषेकच्या प्रवासातील पुढील रोमांचक अध्याय पाहण्याची प्रेक्षकांना उत्तम संधी मिळणार आहे. तर अशाच प्रमुख घडामोडी बघण्यासाठी पाहत रहा AWAAZ INDIA MARATHI.